नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. मित्रांनो, काही दिवसाआधी mahatransco अंतर्गत एक employment advertisement number zero seven slash दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आलेली होती. यामध्ये मित्रांनो, असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशन आणि असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशन या पदासाठी ही भरती करण्यात येणार होती, ज्यामध्ये असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशन या पदाच्या तीनशे नव्वद जागा आहेत आणि असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशनच्या सहा रिक्त जागा आहे. तर या भरती संदर्भात असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशनसाठी एक नोटीस जी आहे ही जाहीर करण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या नोटीसबद्दल संपूर्ण अशी माहिती. तर यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, Notification for intimation of examination online test for the post of Assistant Engineer Telecommunication. तर असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशन या पदासाठी जी परीक्षेची तारीख आहे ही जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये जे असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशन हे पद आहे यासाठी सहा जानेवारी दोन हजार चोवीस शनिवारी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. यासाठी परीक्षेचा जो सेशन आहे हे साडेआठ ते साडेदहा या सेशनमध्ये तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. सकाळी साडेसात वाजताचा रिपोर्टिंग टाईम त्यांनी दिलेला आहे. साडेसातपासून तुम्हाला तेथे हजर राहणे गरजेचं आहे. या संदर्भात तुम्हाला काही डिफिकल्टी येत असेल तर तुम्ही त्यांच्या टेलिफोन नंबरवरती त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यामध्ये तुम्हाला व्हॅलिड फोटो आयडेंटिटी प्रूफ जे आहे ओरिजिनल आणि झेरॉक्स प्रतिमध्ये सोबत घेऊन जाणे गरजेचं आहे. यामध्ये PAN card, driving licence, bank passbook with photograph, gazetted ऑफिसरचं letter head किंवा जे आपलं इलेक्शन कार्ड राहतं, अशा प्रकारचे I D cards जे आहे हे तुम्ही घेऊन जाऊ शकता परीक्षेला जाताना. तर हे झाल्यानंतर त्यांनी फिमेल कॅन्डिडेटसाठी सांगितलेलं आहे की जशा प्रकारचा त्यांनी फॉर्म भरला असेल त्यावरती जसं हॉल तिकीटवरती जसं नाव आहे त्या प्रकारचंच तुमचं जे आहे ओरिजिनल I D proof लागेल. काही जणांचं जे आहे मिडल नेम किंवा लास्ट नेममध्ये चेंज राहतो, तर त्यानुसार जे पण तुमचं हॉल तिकीटवरती नाव राहील त्या संदर्भाचं सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जाणे गरजेचं राहील. उदाहरणार्थ मॅरेज सर्टिफिकेट लागेल तुम्हाला जर तुमचं लग्न झालं असेल तर, त्यानंतरच्या नावाचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर. तर यामध्ये जे आहे लिंक फॉर डाउनलोडिंग कॉल लेटरची लिंक त्यांनी दिलेली आहे, तर मी लिंकवरती क्लिक करून घेतो आणि खाली त्यांनी इन्फॉर्मेशन हँडआउट दिलेलं आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हँडआउटमध्ये जे पण बेसिक इन्फॉर्मेशन आहे ते तुम्ही चेकआउट करू शकता.
इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये ते हँडआउट त्यांनी दिलेलं आहे. यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर अशा प्रकारे एक जे लिंक आहे ही ओपन होते. तर येथे बघू शकता मित्रांनो, कन commencement of call letter download, तर अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसपासून याची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. यासाठी हॉल तिकीट डाउनलोड जे आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही तुमचं हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकता. येथे सुरुवातीला जे आहे तुम्हाला लँग्वेज सिलेक्टचं ऑप्शन दिलेलं आहे, मराठी किंवा इंग्लिश. तर तुम्ही तुमचं जे पण आवश्यक ती भाषा आहे ती तुम्ही निवडू शकता. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन के करताना जो पण नंबर तुम्हाला आला असेल ईमेलवरती तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. पासवर्डच्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करताना जो पासवर्ड आला तो होता तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक डाऊट राहतो की त्यांच्याकडे अवेलेबल नसतो पासवर्ड, जो आलेला राहतो तो काही कारणास्तव डिलीट झालेला असतो. तर अशा कंडिशनमध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे D D dash M M dash Y Y या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जन्मतारीख टाकायची ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. उदाहरणार्थ तुमचं जन्मतारीख असेल सहा जानेवारी दोन हजार चोवीस, तर यामध्ये जेव्हा तुम्ही पासवर्ड म्हणून टाकता zero six dash zero one dash आणि जे इयर राहतो बर्थ ऑफ इयर, त्यामध्ये समजा दोन हजार चोवीस आहे तुमचं, तर लास्टचे जे दोन डिजिट आहे उदाहरणार्थ चोवीस ते तुम्हाला यामध्ये टाकावे लागतील. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. त्यानंतर इथे खाली दिलेला कॅप्चा जो आहे हा ॲज it is टाकायचा आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्ही लॉग इन करून तुमचं हॉल तिकीट जे आहे हे डाउनलोड करू शकता. mahatransco टेलिकम्युनिकेशन पदासाठीचं हॉल तिकीट उपलब्ध झालं आहे. इलेक्ट्रिकल म्हणजे mahatransco ट्रान्समिशनसाठीचं हॉल तिकीट अजूनपर्यंत आलं नाही. या एक्झामनंतर सात ते आठ दिवसाच्या कालावधीच्या आतमध्ये जे आहे यासाठीचं हॉल तिकीट जे आहे हे सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. तर मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या संदर्भात हॉल तिकीट डाउनलोडची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.